गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अटी तटीची लढत चालू आहे. जो जीता वही सिकंदर असणार आहे. दोघात लढत चालू आहे. अरे लखन पड्याल bakasur आणि शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला. माणसांच्या डोळ्याचं खरोखर पारणं फिटलं असा हा पहिला सेमी. बघा शूटिंग बघा व्यवस्थित आणि मग व्यवस्थित निकाल येऊ द्या, वेळ लागला तरी चालेल. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भद्रावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण कोटी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला.